प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत केसांना उपयुक्त असं तेल कुठलं चांगलं आहे आणि याचा यूज कसा करायचा. तर तुम्हाला एक homeopathic oil सांगत आहे, तेल सांगत आहे की ज्याचे कुठलेच साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. हे केसांना तुम्ही डेली यूज करू शकता. याच्याने हेअरफॉल किंवा केसांच्या काही समस्या असतील तर त्या सर्व काही समस्या दूर होण्यास मदत होते. तर त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही नवनवीन माहिती देत आहे होमिओपॅथिक आणि आयुर्वेदाची, तर ती सर्व काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बघूयात या तेलाचा वापर कसा करायचा आणि याचे फायदे, नुकसान सर्व काही गोष्टी जाणून घेऊयात. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता की arnica Montana नावाचं एक हेअर ऑइल आहे, जे की होमिओपॅथिक हेअर ऑइल आहे. हे जास्त नॉन स्टिकी ऑइल नाहीये की तुमच्या केसांसाठी एकदम चिपचिप असं, म्हणजे दुसरे तेल जसं यूज करतो आपण तर तशा पद्धतीचं हे तेल अजिबात नाहीये. नॉन स्टिकी तेल आहे, अजिबात चिकट असं केसांना अजिबात जाणवणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळे रोज तुम्ही डेली यूज याचा करू शकता. रोजच्या रोज हे तेल तुम्ही वापरू शकता. याचे कुठलेही साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे आजार तुम्ही बरे करू शकता. तर मी याआधी देखील बरेचसे घरगुती उपचार सांगितलेले आहेत, कुठल्या आजारांवरती कुठलं औषध घ्यायचं आणि त्याचा वापर कसा करायचा, त्याचं नुकसान, त्याचे लिमिटेशन्स कितीपर्यंत पाहिजेत, सर्व काही गोष्टी मी त्या व्हिडिओजमध्ये सांगितलेली आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता ते व्हिडिओज. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.